राणांना युतीतून बाहेर काढा नाहीतर आम्ही बाहेर पडू, शिंदे गटाचे नेते AbhijeetAdsul यांचा इशारा. रवी राणा ज्येष्ठ नेत्यांचा अपमान करतात असा आरोप अडसूळांनी यावेळी केलेला आहे. त्यामुळे राजकीय चर्चात सध्या चर्चा रंगलेल्या आहेत. AbhijeetAdsul यांनी राणांवर गंभीर असा आरोप केला आहे. राणा युतीत राणांना युतीतून बाहेर काढा नाहीतर आम्ही बाहेर पडू, शिंदे गटाचे नेते AbhijeetAdsul यांनी असा इशारा दिलाय.
गेले दोन वर्ष जेव्हापासून माननीय एकनाथजी शिंदेसाहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून शिवसेनेला एक रा राज्यपालपद देणार, एक किंवा दोन, आणि त्यामध्ये अडसूळ साहेबांना स्वतःहून मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की बाबा तुम्हाला आम्ही राज्यपालपद देणार आहोत. गेल्या दोन वर्षापासून ठीक आहे, परंतु या लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं अडसूळ साहेबांचा क्लेम होता, कारण शिवसेनेची जागा होती आणि पाच वेळा ते खासदार आधी राहिलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी नक्कीच क्लेम आमचा होता.